जसं आपल्याला हार्टसाठी किंवा आपल्या किडनीसाठी म्हणा किंवा बाकीच्या मेडिकल कारणासाठी, डायबिटीज म्हणा, ह्याच्यासाठी काही टेस्ट असतात.
हं. हं.
त्या संधिवाताची अशी टेस्ट नसते की ही टेस्ट मी केली आणि ती नॉर्मल असेल तर मी चांगलं आहे.
हं. हं.
त्यामुळे संधिवातामध्ये ह्याच चार गोष्टी, तुम्हाला कॉन्स्टंट पेन असणं जे तीन महिन्यापेक्षा जास्त चालू आहे, कॉन्स्टंट सूज असणं जी तीन महिन्यापेक्षा जास्त येते, पायामध्ये वाकडेपणा दिसणं फिजिकली की बाबा नाही माझे पाय सरळ होते तर वाकडे दिसायला लागलेत, आणि तुमचं फंक्शनल ॲक्टिव्हिटी कमी व्हायला लागणं, ह्या चार गोष्टी असेल तरच तुम्हाला डॉक्टरकडे जायला लागतं.
हं. हं.
त्याच्याशिवाय असं दर महिन्याला किंवा दर वर्षाला किंवा सहा महिन्याला जाऊन फरक पडत नाही.
हं.
त्याच्याऐवजी तुम्ही रेग्युलर व्यायाम करा, वजन कमी ठेवा, व्हिटॅमिन डी कॅल्शियम घ्या, ह्या गोष्टी जर केल्यात तर तुमचा गुडघा चांगला राहू शकतो.
हं. बरोबर. आणि जे सगळे प्रेक्षक आहेत ज्यांनी हा आपला संपूर्ण पॉडकास्ट ऐकलेला आहे आत्तापर्यंत आणि आता त्यांच्या मनात आहे की हो डॉक्टर, तुम्ही सांगतायत ते सगळं मी करतोय माझ्या रोजच्या लाईफमध्ये, लाईफस्टाईलमध्ये, पण मला त्यात आता चेंजेस करायचे आहेत किंवा त्यांना तुम्हाला भेटायचं असेल तर आपल्या खास मुंबईतल्या रुग्णांसाठी ते तुम्हाला कुठे भेटू शकतात आणि कशा पद्धतीनं सं पुढची ट्रीटमेंट पण लाईनअप करू शकतो आपण?
आमचं हॉस्पिटल आहे लाड क्लिनिक म्हणून, L A U D Lad clinic, हे हिंदू कॉलनीमध्ये, आणि ते जवळजवळ एक डॉक्टर लाड यांनी ते स्थापन केलेलं, जवळजवळ त्याला पन्नास एक वर्ष झाली. आणि तिकडे माझं म्हणजे तिकडे मी प्रॅक्टिस करतो आणि तिकडे पेशंट येऊन मला बघू शकतात. तिकडे आठवड्यातनं तीनदा किंवा चारदा मी असतो आणि त्याप्रमाणे तुम्ही तिकडे येऊ शकता. तिकडे बाकी पण डॉक्टर आहेत जे बॅक पेन स्पेशलिस्ट असतात किंवा दुर्बिणीने तपास करणारे डॉक्टर असतात. तर हे ऑर्थोपेडिक क्लिनिक आहे आणि तिकडे वेगवेगळ्या स्पेशालिटीचे ट्रीटमेंट आपल्याला मिळू शकते.
बरोबर. आणि सर, एक जाता जाता मला आपल्या प्रेक्षकांच्या मनातला पण एक प्रश्न विचारायचा आहे की जेव्हा गुडघेदुखी किंवा सांधेदुखी आणि असे सगळे त्रास होतात आणि जेव्हा शस्त्रक्रिया सुचवली जाते तेव्हा त्या पेशंटच्या मनात एक असा धसका त्याला होतो की आता ही नावं जी सगळी आहेत, जॉईंट रिप्लेसमेंट किंवा रोबोटिक, म्हणजे हे खूप खर्चिक असणार आहे, कारण की आता हे नावावरूनच कळतंय की आता माझे खूप पैसे या सगळ्या ट्रीटमेंटमध्ये जाणार आहे. तर खरोखर भारताच्या तुलनेत किंवा आपण परदेशाच्या तुलनेत बघूयात, भारतामध्ये ज्या काही मेडिकल फॅसिलिटीज आहेत किंवा ऑपरेशन्स आहेत तर त्याचे दर हे सर्वसामान्यांना परवडणारे आहेत का? कारण तुमच्याकडे परदेशातून पण रुग्ण येतात खास भारतात या सगळ्या ट्रीटमेंट करण्यासाठी, म्हणजे इतक्या पुढे आपण गेलेलो आहोत किंवा तितके प्रगल्भ आणि प्रगत आपण आहोत, तर हा एक गैरसमज कसा दूर कराल?
पहिली गोष्ट म्हणजे आपण जेव्हा knee replacement करतो त्याचा टोटल खर्च जो आहे तो तुम्ही कुठच्या हॉस्पिटल आपण करतो त्याप्रमाणे बदलतो. त्याचा ॲक्च्युली जो मेजर पार्ट असतो, त्या आपण जो इम्प्लांट आत घालतो तो इम्प्लांट इंडियामध्ये खूप कमी किमतीला मिळतो. म्हणजे जो इम्प्लांट मी वापरतो त्याची इंडियामध्ये किंमत एक ऐंशी हजार असेल, ऐंशी पंच्याऐंशी हजार, तर त्याचा पंच्याऐंशी हजार म्हणजे एक हजार डॉलर झाले, बरोबर. आता ऐंशी पंच्याऐंशी रुपयाला डॉलर आहे. तर हा सेम सांधा जर तुम्ही इंग्लंडमध्ये गेलात, अमेरिकेत गेलात आणि तिकडे करून गेलात, त्या सांध्याची फक्त किंमत तीन ते पाच हजार डॉलर आहे. म्हणजे आपल्याकडे तो वन फिफ्थ किमतीला इंडियामध्ये विकतो आणि हे आपण इंडियन गव्हर्नमेंटने जे प्राईस कॅपिंग आणलेलं आहे त्यामुळे आहे.
हं. हं.
दुसरं गोष्ट, आपल्याकडे खूप नवीन नवीन कंपन्या आहेत, इंडियन मेड कंपन्या आहेत, त्या कंपन्या हे जॉईंट बनवतात आणि त्या कंपन्यांचा जॉईंट हे सगळे चांगले असतात, त्यांना सी ई सर्टिफिकेशन आहे आणि ते जगातल्या जवळजवळ सिक्स्टी टू सिक्स्टी एट कंपनीजमध्ये हे जॉईंट विकले जातात.
हं. हं.
म्हणजे आपण आता नुसतेच बाहेरनं जॉईंट आणत नाहीत, इकडे मॅन्युफॅक्चर करून ते विकले जातात आणि त्यामुळे पण ह्या जॉईंटची किंमत कमी झालेली आहे.
हं. हं.
त्यामुळे बेसिक ऑपरेशनचा जो खर्च जॉईंट जो असतो आत घालतो त्याचा खर्च इंडियामध्ये बराचसा कमी आहे कम्पेअर टू एनी युरोपियन म्हणा, अमेरिकन कंट्री म्हणा किंवा ऑस्ट्रेलिया म्हणा, जपान म्हणा, ह्याच्यापेक्षा हा खर्च आपल्याकडे खूप कमी आहे.
हं. हं. हं.
दुसरा खर्चाचा भाग म्हणजे बाकी खर्च, हॉस्पिटलचा खर्च, डॉक्टरची फीज, ॲनास्थेटिस्ट फी आणि वॉटर मटेरियल वगैरे, तो सगळा जो खर्च आहे तो तुम्ही कुठच्या हॉस्पिटल कराल त्याप्रमाणे वाढतो.
हं, हं. हं.
तुम्ही जर खूप मोठ्या हॉस्पिटल केलं, कॉर्पोरेट हॉस्पिटल केलं, तो खर्च जास्त असतो. इंटरमिडिएट हॉस्पिटल तिकडे कमी असतो, नर्सिंग होम लेवलला तो अजून कमी होतो, कारण हे दरपत्रक गव्हर्नमेंटने फिक्स केलेलं नाही आहे.
हं.
त्यामुळे तुम्ही जिकडे कराल, प्रत्येक सर्जन हा दोन तीन हॉस्पिटल जातो. कॉर्पोरेटमध्ये खर्च जास्त होणार, इंटरमिडिएट असतात तिकडे कमी होणार, नर्सिंग होम लेवल असेल तर सुद्धा सुविधा चांगल्या असतील तर तिकडे कमी खर्चात होऊ शकतं.
हं. हं.
त्यामुळे बरेचसे हे ऑपरेशन जे आहे ते आता आधी एवढी खर्चिक राहिलेली नाही आहेत
हं.
आणि ती चांगली होऊ शकतात. आणि दुसरं एक लक्षात घ्यायला पाहिजे की हे ऑपरेशन जे आपण करतो, पूर्वी आम्ही पेशंटला सांगायचो, पूर्वी म्हणजे एक पंचवीस वर्षापूर्वी जेव्हा आम्ही इंग्लंडमधून आलो पहिल्यांदा, त्यावेळेला प्रॅक्टिस सुरू केली, आम्ही सांगितलं हा जॉईंट आम्ही करतोय तो जॉईंट साधारण एक दहा बारा पंधरा वर्ष टिकेल.
हं. हं.
पण आता आपल्याकडे ज्या क्वालिटीचे जॉईंट येतात, ज्या क्वालिटीचे जॉईंट बनतात इकडे, ते जॉईंट जे आहेत ते कमीत कमी तीस वर्ष टिकतील अशा प्रकारचे आहेत.
हं.
म्हणजे आता समजा एखादा पेशंट चाळीस पंचेचाळीस वर्षाचा आला तर पूर्वी आम्हाला वाटायचं सी पंचेचाळीसचा पेशंट आहे, साठीला त्याला अजून एक ऑपरेशन लागेल, हा काढून दुसरा घालायचा.
हं.
आता मी त्याला सांगू शकतो की तुम्हाला ॲटलिस्ट सत्तर पंच्याहत्तरपर्यंत दुसरं ऑपरेशन लागणार नाही, म्हणजे तुमचं ॲक्टिव्ह लाईफ जे आहे ते जाईल.
हं.
आणि जी गोष्ट मी पेशंटला नेहमी सांगतो की तुम्ही जेव्हा कॉस्टचा विचार करता, तुम्ही असा विचार करा की तुम्हाला पुढची जर तीस वर्ष पेन फ्री लाईफ पाहिजे असेल तर तुम्ही दरवर्षी किती खर्च करू शकाल.
हं.
आपण एका वेळच्या जेवणावर किती खर्च, समजा आपल्याला काही आपल्या बर्थडे पार्टी आहे, आपल्याला दहा मित्रांना घेऊन जायचं आहे, एका दिवशी आपण किती खर्च करतो, त्याच्यापेक्षा नक्कीच कमी खर्च if you see annual distribution over thirty years.
हं. बरोबर. हं.
त्यामुळे it is not आज मला खर्च होतोय, हा खर्च मी करतोय कारण पुढची वीस पंचवीस तीस वर्ष मला पेन फ्री लाईफ मिळणार आहे, माझ्या लाईफची क्वालिटी सुधारणार आहे.
हं. बरोबर.
आणि असं जर बघितलं तुम्ही तर तुमचा खर्च तो जास्त नाही आहे, कारण ही वन टाईम सर्जरी असते आणि नॉर्मली ती पंचवीस ते तीस वर्ष चांगली टिकते.
बरोबर. हं. त्यामुळे ज्यांना ऑपरेशन सुचवलंय आणि त्यांना असं वाटतंय की कुठेतरी हे खर्चिक आहे, तर त्या क्वालिटीची ट्रीटमेंट पण तुम्हाला मिळते.